प्रसाद सस्ते आणि समीर शेख कुस्ती बघा.
हॅलो.
समोरच्या बाजूला उभी असणारी मंडळी खाली बसून घ्या. रमेश शेठ चरवडे यांचे प्रसादच्या कुस्तीवर एक हजार. फोटोग्राफर माग सरा इकडं. वैभव कोंडाळकर एक हजार. ऋषिकेश भैया जाधव यांचे पाच हजार रुपये समीर आणि प्रसादच्या कुस्तीवर.
रणजित दादा दांगट पाटील यांच्या वतीने पाचशे एक रुपया.
वादळी कुस्ती करणारे दोन्ही पैलवान. मोशी गावचा प्रसाद सस्ते, मामासाहेब मोळ कुस्ती संकुल, पंकज हरपुळेंचा बट्टा उजव्या पायाला काळा निकेप लावलेला आणि समीर शेख दुसरा सिकंदर शेख, हनुमान आकड्याचा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा बट्टा. टाळ्या होऊन जाऊ द्या कुस्तीवरती.
सदर
आकाश भाऊ यांचे पाचशे रुपये, पियुष भाऊ दांगट यांचे दहा हजार रुपये,
सदर कुस्तीसाठी रणजित दादा दांगट पाटील पाचशे रुपये.
समीर प्रमोद गोळेंचे पाचशे रुपये,
तुम्ही मध्ये मध्ये उभे राहू नका कोणी, मागच्यांना दिसत नाहीये.
वैभव भाऊ कोंडाळकर यांचे पाचशे रुपये, सार्थक भाऊ चरवड पाचशे रुपये, जयसिंगजी दांगड यांचे एक हजार रुपये, पियुष भाऊ दांगड यांचे दहा हजार रुपये, रणजित दांगड यांचे पाचशे रुपये, वैभवजी कोंडाळकर यांचे पाचशे रुपये पुन्हा आणि ऋषिकेश जाधव यांचे पाच हजार.
अभिषेक दादा दांगट, अभिषेक दादा, अभिषेक दादा,
हॅलो, मिलिंद पोकळे आणि संतोष भाऊ चाकणकर यांचे इथे उपस्थित राहिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे.
बोला.
अभिषेक
रमेश शेठ चरवड यांचे एक हजार. शबास समीर. ओ समीर शेख, ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान आणि ज्यांनी गप्पा मारले ते मुकले.
सदर कुस्तीसाठी अभिषेक दादा दांगट पाटील, पियुष दादा दांगट पाटील, रोहन दादा दांगट.
पत्रकार विठ्ठल तांबे, आपलं सहर्ष स्वागत आहे.